आई आणि सोमाची कथा. आई ग, अगं आई, काहीतरी खायला दे ग, खूप भूक लागली आहे. सकाळपासून काहीही खाल्लं नाहीये. बाहेरून येणाऱ्या या आवाजानं माझं लक्ष वेधून घेतलं. मी वाचत असलेलं पुस्तक टेबलावर ठेवून मी खिडकीतून बाहेर डोकावले. 9 ते 10 वर्षांचा एक धट्टेकट्टा मुलगा बिचाऱ्यासारखा उभा होता. अशा भिकाऱ्यांना पाहून मला तिरस्कार वाटायचा. देशाच्या शरीरावर मला ते कोड असल्यासारखे वाटायचे. हेच तर आहेत जे देशाला पोखरत आहेत. काहीही न करता पोट भरणं हेच त्यांचं काम आहे. आणि मग आपल्या देशात भिकाऱ्यांना भीक देऊन पुण्य कमावणारे लोक असताना हे लोक काम न करता का नाही खाणार? राग तर तेव्हा अजूनच यायचा जेव्हा मी एखाद्या भिकाऱ्याला उपदेश द्यायची. त्याला हे समजावण्याचा प्रयत्न करायची की त्याने काम करून पोट का भरू नये, तेव्हा तो मोठ्या निर्लज्जपणे उत्तर द्यायचा, द्यायचं असेल तर द्या, नाहीतर भाषण देऊ नका. आणि मोठ्या निर्लज्जपणे शिव्या देत तो पुढे निघून जायचा, दुसऱ्या कोणासमोर हात पसरायचा. याच रागाने भरून मी खिडकीजवळूनच त्या मुलाला म्हणाले, लाज नाही वाटत भीक मागताना? काम का करत नाहीस? तो मुलगा म्हणाला, आई ग, तुम्ही दार तरी उघडा, मी भिकारी नाहीये. न जाणो का त्याची हाक ऐकून मला त्या मुलाबद्दल जाणून घ्यावंसं वाटलं. मी दार उघडलं आणि थोड्या कडक आवाजात विचारलं, काय आहे? तो समोर उभा होता. मळके कपडे, थकलेल्या शरीरावर साचलेली घाण, कित्येक दिवसांपासून अंघोळ केली नसेल. मला पाहताच त्याने हात जोडून म्हटलं, आई ग, मी सकाळपासून काही खाल्लं नाहीये, खूप भूक लागली आहे, काही खायला असेल तर दे ग. न जाणो का मला त्या मुलाची दया आली. सकाळी हे विचार करून स्वतःसाठी जेवण बनवलं होतं की कॉलेजमधून आल्यावर खाईन, पण मन काही ठीक नव्हतं, त्यामुळे ते जेवण तसंच पडलं होतं. खायची इच्छाही नव्हती. मी त्याला म्हणाले, आता थांब, मी जेवण घेऊन आले. आधी कडी लावली. विचार केला की कोण आहे, कसा आहे. त्याच्यासमोर दार उघडं ठेवून स्वयंपाकघरात जाणं ठीक नव्हतं. एखाद्या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणं म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखं होतं, मग तो मुलगा असो तरीही. स्वयंपाकघरात जाऊन माझं जेवण एका ताटात ठेवलं आणि त्याच्यासमोर आणून दिलं. हलक्या मस्करीच्या अंदाजात म्हणाले, बघ बाबा, मी तर एकटी आहे, एवढंच जेवण खाते, माहीत नाही तुझं पोट भरेल की नाही. तो मुलगा जेवणाकडे पाहत म्हणाला, आई ग, हे तर खूप आहे, माझं पोट भरेल. तो मुलगा माझ्यासमोरच बसून जेवण करू लागला. त्याच्या खाण्याच्या पद्धतीवरून तो भुक्कड किंवा भिकारी असल्यासारखं वाटत नव्हतं. जेव्हा त्याने दोन्ही चपात्या खाल्ल्या तेव्हा तो पाण्याच्या दिशेने माझ्याकडे पाहू लागला. मी आत जाऊन दाराची कडी लावली आणि एका ग्लासमध्ये पाणी त्याच्यासमोर आणून ठेवलं. खरं तर वारंवार कडी लावणं आणि मग उघडणं मला खूप खटकत होतं, आणि तेही त्या कामासाठी ज्याला मी कधी स्वप्नातही प्रोत्साहन दिलं नव्हतं. तरीही मी मशीनसारखं त्याच्यासाठी सगळं करत होते. कदाचित त्याच्यात काहीतरी खास होतं. जेव्हा तो मुलगा पाणी पिऊन झाला तेव्हा मी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिले.
तो माझा प्रश्न ओळखून स्वतःच बोलू लागला, आई ग, मी भिकारी नाहीये. सकाळपासून माझ्या बापाला शोधत आहे. तो कुठे गेलाय माहीत नाही. भीक मागण्याची माझी थोडीही इच्छा नव्हती, त्यामुळे सकाळपासून अनेक वेळा पाणी पिऊनच माझी भूक शांत करत राहिलो. पण आता भूक आवाक्याबाहेर गेली होती, म्हणूनच तुमच्याकडे आलो. बोलण्याच्या पद्धतीवरून तो मुलगा व्यवस्थित वाटत होता. कदाचित थोडा शिकलेलाही होता. मी विचारलं, का? काय झालं तुझ्या बापाला? त्याने जी कहाणी सांगितली ती ऐकून माझं हृदय दहललं. तो मुलगा गरीब घरातला होता, तरीही त्याच्या कुटुंबाचा दोन वेळचा खर्च शेतीवाडीतून भागत असे. ते तीन भाऊ होते. मग परिस्थितीने असं काही वळण घेतलं की त्याची आई बाळंतपणातच वारली. लहान जीवही 2 दिवसांनी मरण पावला. गाववाल्यांनी हट्ट करून त्याच्या बापाचं दुसरं लग्न लावून दिलं. त्यातून त्याला एक मुलगी आहे. नवीन आई कडक आहे. दिवसभर केसांमध्ये कंगवा फिरवण्यात, सजण्या धजण्यातच ती गुंतलेली असते. ती घरात आल्यापासून शेतीवाडी सगळी विकली गेली. आता बाप मजुरी करतो, पण त्यातून सगळ्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे तो त्याला इथे घेऊन आला, जेणेकरून त्याला कुठेतरी नोकरी मिळवता येईल. एवढं सगळं सांगून तो मुलगा थोडा वेळ थांबला. मी मनातल्या मनात विचार करू लागले, आपल्या इथे अजून कुठे फुललंय बालपण? हा बिचाराही एखाद्या मोठ्या साहेबाच्या नखरेल बायकोची शिवीगाळ सोसेल आणि एखाद्या पाळीव कुत्र्यासारखा शेपूट हलवत त्यांच्याच दाराशी पडलेला राहील. बळीचा बकरा बनवण्यासाठीच तर याचा बाप याला इथे. पण मग लगेच हा विचार मी झटकून टाकला. विचार केला, जर काम नाही करणार तर बिचारा खाणार काय? आपण लोक कितीही मोठ्या मोठ्या गोष्टी बोललो तरी कडू सत्य हेच आहे की गरिबी सुरसेसारखं तोंड वासून उभी आहे. लहान मुलं जर काम नाही करणार तर पोट भरू शकत नाहीत. मी त्या मुलाला विचारलं, तुझं नाव काय आहे? हो सोमा. मी सोमवारी जन्माला आलो होतो ना, म्हणूनच माझं नाव सोमा ठेवलं, असं म्हणून तो हसला. इतक्या वेळात मी त्याला पहिल्यांदा हसताना पाहिलं होतं. त्या मुलाची ही कहाणी ऐकून माझं काळीज पिघळलं होतं. मी विचारलं, कुठे गेले तुझे वडील? त्याच मुलासारखं वडिलांना बाप म्हणणं आता मला आवडत नव्हतं. तो मुलगा म्हणाला, त्या नातेवाईकाचा जो पत्ता बापू सोबत घेऊन आले होते तो कागद कुठे पडला माहीत नाही. कालपासून आम्ही या शहरात वणवण फिरत आहोत. आज सकाळी बापूने मला एका चहाच्या दुकानासमोर बसवलं आणि आता आलो म्हणून कुठे निघून गेले. मी 4 ते 5 तास दुकानाच्या बाहेर बसून राहिलो. त्यानंतर बापूला शोधत इकडे तिकडे भटकत आहे. 3 ते 4 वेळा परत जाऊन चहाच्या दुकानावरही विचारून आलो, पण तिथे सगळ्यांनी नाहीच म्हटलं. परिस्थितीची भीषणता ओळखून मी हे समजले होते की तो कधीही येणार नाही. गरिबीच्या सापाने मायेला डंख मारला होता. सोमाचा बाप त्याला या अनोळखी शहरात एकटं त्याच्या भरोशावर सोडून पळून गेला होता. आता काय करणार तू? आई ग, मला माहीत आहे की त्यांनी मला एकटं सोडलंय. आता ते कधी परत येणार नाहीत, तो म्हणाला. त्याच्या तीक्ष्ण बुद्धीवर मला आश्चर्य वाटलं. मग आता मी परत जाणार नाही. जाऊन करणार तरी काय? माझा बाप मला पुन्हा फसवून दुसऱ्या शहरात सोडून देईल. घरी गेलो तर आई खूप मारेल. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती.
माझ्यासमोर पहिला प्रश्न हाच होता की मी त्याला कुठे ठेवणार? मी तर या शहरात कोणाला फारसं ओळखतही नव्हते. मी मनातल्या मनात निर्णय घेतला. मग त्याला विचारलं, थोडाफार शिकलेला आहेस? चौथी पास केली होती गावातल्या शाळेत. मग नवीन आई आली तेव्हा तिने शिकणं सोडवून टाकलं. मग कोणतीही गोष्ट सांगितल्यावर तो मुलगा घरातल्या सगळ्या गोष्टी आणि सावत्र आईच्या जबरदस्ती आणि छळाबद्दल सांगू लागायचा. पुढे शिकायचं आहे? हो, तो उत्साहाने म्हणाला. तर तू आजपासून माझ्याकडेच राहा, इथेच काम कर, शिक, जेवण कपडे सगळं देईन. त्याचा चेहरा आनंदून गेला. माझ्या पाया पडत तो म्हणाला, आई ग, मी इथेच राहीन. मी त्याला उठवत म्हणाले, अरे हे काय करतोयस? आणि बघ, मला आई ग नाही, फक्त आई म्हणायचं. तो उभा राहून माझ्याकडे पाहू लागला. त्याच्या नजरेतून आपुलकी दिसत होती. मलाही न जाणो का असं वाटत होतं की त्याच्यावर विश्वास ठेवता येऊ शकतो. त्याला माझ्याकडे ठेवण्यात कदाचित मलाही फायदा होता. या दिवसांत आमच्या कॉलेजमध्ये वृद्धांच्या शिक्षणावर खूप भर दिला जात होता. अगदी प्रौढ शिक्षण संस्था केंद्राचे संचालक वगैरेही येऊन शिकवत असत. जर वृद्ध मिळाले नाहीत तर निरक्षर मुलांनाच शिकवण्याची गोष्ट ते लोक सांगत असत. कारण या संस्थेचा मूळ उद्देश निरक्षरता दूर करणे हा होता, मग ती मोठ्यांमध्ये असो किंवा मुलांमध्ये. खरं तर सोमा पूर्णपणे निरक्षर नव्हता, तरीही त्याच्यात जास्त शिकण्याची आवड होती. मी पण विचार केला की शिकवून जर मी त्याला एक हुशार नागरिक बनवले तर देशाप्रती मी माझं थोडं कर्तव्य निभावू शकेन. सुरुवातीला 2 ते 3 दिवस त्याला पारखण्याच्या दृष्टीने मी आतल्या खोलीला कुलूप लावून कॉलेजला जायचे. बाहेरची छोटी खोलीच त्याच्यासाठी उघडी सोडायचे. माहीत नाही, पाठीमागून घरातलं सामान घेऊनच पळून जाईल. हळूहळू मला त्याच्यावर विश्वास बसला आणि मी पूर्ण घर त्याच्या भरोशावर सोडून जाऊ लागले. सोमा माझ्याकडे राहून अनेक कामं शिकला. मी त्याच्यासाठी पुस्तकं आणली होती जी तो मोठ्या आवडीने वाचायचा. घरातली सगळी कामही तो करायचा. पण गॅसच्या शेगडीचं काम मी त्याला जाणून बुजून अजून शिकवलं नव्हतं. लहानच तर होता, कुठे काही अनर्थ होऊ नये म्हणूनच मी सकाळी जेवण बनवून जायचे. जेव्हा मी परत यायचे तेव्हा त्याच्यासोबत जेवण करायचे. कधीकधी तो माझ्याजवळ येऊन बसायचा आणि त्याच्या कुटुंबियांबद्दलच्या गोष्टी सांगायचा. त्याला त्याच्या दोन्ही भावांची आणि बहिणीची खूप आठवण यायची. सोमा खूप मन लावून अभ्यास करायचा. 5 ते 6 वर्षांत तो इतका लायक झाला की हायस्कूलची परीक्षा देऊ शकला. स्वतः अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वरूपात त्याचं अर्जपत्र भरवून मी दिलं. त्यात त्याचं नाव सोमप्रकाश लिहिलं. तेव्हा माझ्या आश्चर्याला सीमा राहिली नाही जेव्हा तो पहिल्या नंबरने पास झाला. अशाच प्रकारे तो दरवर्षी परीक्षा देत राहिला. बघता बघता त्याने राज्यशास्त्रात चांगल्या गुणांनी MA केलं आणि मग जवळच्याच एका शाळेत शिक्षक म्हणून त्याची नोकरी लागली. आता तो चांगल्या शरीरयष्टीचा तरुण झाला होता. माझ्या कॉलेजमधील एका क्लार्कच्या मुलीशी मी त्याचं लग्न लावून दिलं होतं. काही दिवसांनंतर त्याची दुसऱ्या शहरात बदली झाली. तो आपल्या पत्नीला घेऊन तिथे निघून गेला होता. त्याची पत्र नेहमी येत असत. तो मजेत होता. तिथे येण्यासाठी तो मला सांगायचा. अधूनमधून मला भेटायलाही यायचा.
दिवस, महिने आणि वर्षे पंख लावून उडत राहिली. आज मी माझी नोकरी पूर्ण करून रिकामी बसले होते. 35 वर्षांच्या नोकरीनंतर खूपच रिकामेपणा आणि एकटेपणा वाटत आहे. कदाचित याच वेळेसाठी माझी आई म्हणाली होती, बेटी, लग्न करून घे, नाहीतर म्हातारपण काढणं कठीण होईल. आईची आठवण येताच माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. तेव्हाच दारावर थाप पडली. चष्मा काढून साडीच्या पदराने डोळे पुसत मी दार उघडलं. तेव्हा पाहिलं की समोर सोमप्रकाश आपल्या पत्नीसोबत उभा होता. दोघांनी माझ्या पायांना स्पर्श केला. सोमप्रकाश म्हणाला, आई, आज तुम्ही माझ्यासोबत चालाल. मी चमकले. मला वाटलं की त्याला माझ्या सेवानिवृत्तीचा दिवस आठवला आहे. माझा गळा भरून आला. मी आशीर्वाद देत भरल्या गळ्याने म्हणाले, हो बाळा, नक्कीच येईन. पुढच्या क्षणी मी विचार केला की मी एकटी कुठे आहे. कधी मी सोमाला आधार दिला होता. मला या गोष्टीचं समाधान होतं की मी एका माणसाला जगाच्या अंधाऱ्या गल्लीत भटकण्यापासून वाचवलं होतं आणि आज तोच माझा प्रकाश बनला होता. ही कथा माणुसकी, शिक्षण आणि अनपेक्षित नात्यांची आहे. सुरुवातीला भिकाऱ्यांबद्दल नकारात्मक विचार करणारी स्त्री सोमा नावाच्या अनाथ मुलाला आश्रय देते, त्याला शिकवते आणि स्वावलंबी बनवते. सोमा तिच्यासाठी आईचा आधार बनतो आणि तिचे जीवन प्रकाशित करतो. ही कथा करुणा, शिक्षणाचे महत्त्व आणि गरिबीवर मात करून चांगले जीवन कसे घडवता येते हे दर्शवते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.